नमस्कार मित्रांनो, मी अखिल सय्यद एस मीडिया या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करतो. अमरावती तालुका व जिल्ह्याला लागूनच वसलेले गाव मासोद आहे. या गावामध्ये मोठ्या प्रमाणात खदानी आहे, क्रेशर आहे व डांबर प्लांट आहे. या क्रेशर खदानी व डांबर प्लांटमुळे खनिकरण विभागाला कोट्याधीश रुपयाचा महसूल जातो असं म्हणणं गावकऱ्यांचं आहे. आणि याच खदानी, क्रेशर मशीन व डांबर प्लांटचे मोठमोठे मालवाहन या रस्त्यावरून दळणवळण करतात. त्या कारणामुळे हा रस्त्याची दुर्दशा झालेली आहे, दुर्व्यवस्था झालेली आहे असे म्हणणे गावकऱ्यांचे आहे. त्या रस्त्यावरून आजूबाजूला जे गावं लागलेले आहे ते देखील या रस्त्यावरून दळणवळण करतात. या रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडल्या कारणामुळे जो प्रवासी वर्ग आहे त्यांचा अपघात होण्याचे प्रमाण हे वाढले आहे. हा रस्ता जिल्हा परिषदेचा असल्या कारणामुळे सार्वजनिक बांधकाम विभाग याकडे लक्ष देत नाही असा थेट आरोप गावकऱ्यांनी केलेला आहे. तसेच बडनेरा मतदारसंघात हा गाव येत असल्या कारणामुळे येथील लोकप्रतिनिधी देखील याकडे लक्ष देत नाही असा आरोप गिरीश चौधरी यांनी लावलेला आहे.
नेहमीचाच हा त्रास आहे की क्रेशर खदानमुळं इथले रोड खराब झालेले आहे आणि यावेळेस मुलगी आणि आमचा सहमित्र आशिष धर्माळे हे या इथल्या ट्रकाच्यामुळं आणि इथल्या खराब रस्त्यामुळं गाडी घेऊन मुली सहित पडले. त्याच्यामुळं या सर्व क्रेशर खदानच्या लोकांना आणि ट्रक ड्रायव्हरांना सर्वांना विनंती आहे, एक शेवटची विनंती आहे की हा रोड तात्काळ चांगला करण्यात यावा शासनाने. आणि इथला आमदार हा बिलकुल काम दिसत नाही, तिकडला इनला फाट्याचा रोडही त्याच प्रकारचा आहे आणि हा ज्या रोडमध्ये इतके खड्डे आहे, हा एवढा मोठा रोड असूनही इथे मिनिटाला एक ट्रक चालतो, ट्रॅक्टर चालतो, तरी हा रोड खराब आहे. आणि याच्यामुळं ॲटोचे नुकसान, काही कर्मचाऱ्यांचे नुकसान, त्याच्यानंतर गाड्याचे नुकसान आणि पडण्याचा भाग तर हा इतका झालेला आहे की तुम्ही विचार करू शकत नाही. आज यांना जागृत करण्यासाठी, क्रेशर खदानच्या लोकांना जागृत करण्यासाठी आणि हा आमचा सहमित्र आशिष धर्माळे यांची मुलगी घेऊन तो शाळेत जात असताना पडतो आणि रोज कोणी ना कोणी या रोडवर पडते. त्याच्यामुळं हे त्यांना आठवून देण्यासाठी पुन्हा त्यांनी या रोडवर रोड चांगला करण्यात आला पाहिजे, यांचे ट्रक व्यवस्थित चालले गेले पाहिजे आणि कुठल्याही प्रकारचा जनसामान्य माणसांना त्रास झाला नाही पाहिजे, यासाठी हे सर्व तात्पुरतं तात्पुरतं रस्ता रोको आंदोलन केलेलं आहे. याच्यामुळं हा नेहमीचाच त्रास आहे आणि इथल्या कुठल्याही प्रकारचं लोक लक्ष देत नाही आणि क्रेशर खदानही हा वैयक्तिक तेईच्या फायद्यासाठी त्या रोडकडे लक्ष देत नाही. त्याच्यामुळं हा रोड लवकरात लवकर करण्यात यावा, नाही तर यानंतर कुठल्याही प्रकारच्या लेवलवर आंदोलन करण्यात येईल. आणि दुसरी गोष्ट, तुम्हाला व्यवसाय महत्त्वाचा आहे की लोकांचा जीव प्रत्येक वेळेस या ठिकाणी आणि पुढच्याही ठिकाणी मोठमोठे गड्डे पडलेले आहे. यांनी फक्त व्यवसायासाठी ही सर्व बाजू धरलेली आहे, तरी हा रोड तात्काळ करण्यात यावा. आणि आज जरी आम्ही सर्व मिळून हे जे सर्व गावकरी लोकांना इथं थांबलेलं आहे, या सर्व गावकरी यांच्या वतीनं शासनाला, प्रशासनाला, कलेक्टरला, या क्रेशर खदानच्या लोकांना आम्ही इंटिमेशन देतो. तर यानंतर जर असं झालं तर आम्ही मोठा रस्ता रोको आंदोलन करून हे सर्व बंद पाडू, अशी आमची भूमिका आहे.